कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकुटी झाली धान त्यानं केलं सार नशिबाचा पुढा थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला, गेला ना वाहून हंबर ती गुर ढोर नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गेले रे आवळ उसा नीतर मान टाकली डाळींबाचं गेलं डोळ करपली हो मूग मटकी कुट लावा वठी काळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा माईबा किती तळमळतोय बळीराजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी पा ए देवा, ए देवा, ए देवा। तू सगळ्याचा वालिर आठ महिने झालं प्रत्येक जण करोनाच्या भीती

नका पाहू होता नव्हतं तेवढं वाहून गेलं कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मी लेक शेतकऱ्याची मांडते गार न विनंती भजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी